नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की महाराष्ट्रातील सर्वात मोठं बस स्टँड पंढरपूर बस स्टँड हे इतकं मोठं का आहे? तसेच तुम्हाला माहित आहे का की या बस स्टँडवर एका वेळी किती बस उभ्या राहू शकतात? तर आजच्या व्हिडिओत आपण अशाच प्रश्नांची उत्तरे घेऊन आलो आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. पंढरपूर हे एक धार्मिक आणि सांस्कृतिक नगरी आहे, ज्याची ओळख विठ्ठलाच्या भक्ती परंपरेमुळे आहे. या नगरीत लाखो प्रवाशांना आरामदायक प्रवास देण्यासाठी या बस स्टँडची स्थापना करण्यात आली. या बस स्टँडची स्थापना झाली तेव्हापासून या बस स्टँडमध्ये वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारे सुधारणा आणि विकास करण्यात आले. हे बस स्टँड केवळ प्रवासासाठीच नाही तर सामाजिक संवाद तर सांस्कृतिक आदान प्रदानासाठी महत्वाचं बस स्टँड ठरलं आहे. चला तर मग आपण आता पाहूया या बस स्टँडमध्ये प्रवाशांसाठी कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहे. नंबर 1 वर आहे प्रवाशांनी बसून आरामात वेळ घालवता येईल असे प्रशस्त परीक्षा क्षेत्र. नंबर 2 वर आहे स्वच्छ शौचालय आणि विश्रांती कक्ष. नंबर 3 वर आहे तिकीट काउंटर, ज्यामध्ये तुम्ही सोप्या पद्धतीने तिकीट काढू शकता. नंबर 4 वर आहे पर्याप्त पार्किंग सुविधा आणि सुरक्षिततेची कडक व्यवस्था. आणि नंबर 5 वर आहे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बस स्टँडवर एका वेळी किती बसेस उभ्या राहू शकतात. या बस स्टँडमध्ये एकाच वेळी अंदाजे 80 बसपेक्षा जास्त बसेस उभ्या राहू शकतात, ज्यामुळे प्रवाशांना वेळेवर आणि अखंड सेवा पुरवण्यात मदत होते. यासोबतच या बस स्टँडच्या आसपास खाद्यपदार्थाचे स्टॉल आणि खरेदीसाठी छोटी छोटी दुकाने आहेत, ज्यामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बस स्टँडमधून संपूर्ण महाराष्ट्रातील शहरांना कनेक्टिव्हिटी आहे. यामुळे हा बस स्टँड फक्त पंढरपूरसाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक ट्रान्सपोर्ट हब बनला आहे. जरी हा बस स्टँड आपल्या दर्जेदार सुविधांसाठी प्रसिद्ध असला तरी या बस स्टँडसाठी काही आव्हाने देखील आहेत. प्रवाशांची गर्दी, बसच्या वेळापत्रकात सुधारणा आणि काही इतर सुविधांची अद्यापही गरज आहे. स्थानिक प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या आव्हानांवर काम करत असल्याचं सांगितलं जात आहे. भविष्यात या ठिकाणी आणखी सुविधा होण्याची गरज आहे, जी प्रवाशांचा प्रवास आणखी सुखकर बनवेल. तर मित्रांनो, ही होती माहिती महाराष्ट्रातील सर्वात मोठं बस स्टँड पंढरपूरची. तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या बस स्टँडची माहिती पाहिजे आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जय महाराष्ट्र.